मध्ये येणार, बाहेरच घ्यावं लागेल बरं का.
दोन चार काढा.
हा सोमेश.
हॅलो.
चार नाही, पा- पाच.
आले का?
पाठीवर, पाठीवर असं. अरे.
असे.
घ्या ना, घ्या ना.
वळून घ्या ना गाडीतून. हा, ठीक आहे.
राहता पोलीस स्टेशन.
गाडी आली का?
हा, गाडी आली, उभी.
सर, तसेच राहते ना ते.
अरे.
नाही नाही इकडून नाही जाईल का? जाऊ, तिकडून जाऊ.
चला पोरं, चला.
सापडलं ना आता माग सारखं चला. ए, हे बारक्यांनो, चला.
हो हो सर, बॉडी पलीकडची शिर्डी म्हणजे आपलीच हात आहे टोटल. आता ती जी बॉडी आहे ती तिकडे शिर्डीकडची बाजू आणि आम्ही हा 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 म्हणजे बांबूच्या झाडामध्ये अडकलेली.
काल दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास फाउंटेन हॉटेल जवळील जो चर आहे त्या चरावरून पाण्याचा ओव्हरफ्लो झाल्याने त्या पाण्याच्या प्रवाहात एक मोटरसायकलवर एक इसम वाहून गेला.
परंतु तो वाचला. त्याच्यासोबत त्याच्यासोबतच डी मार्ट येथे काम करत असणारा दुसरा इसम रोहित ढगू खरात, राहणार पंधराचारी, हा देखील मोटरसायकलसह वाहून गेला आणि एक तिसऱ्या मोटरसायकलवर दोन इसम हे अ, वाहून गेले होते. त्यापैकी एक विस- इसम वाचला होता. तर असे एकूण चार इसम काल या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते. त्यापैकी काल रात्रीपासून आमचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. शिर्डी नगर परिषद, राहाता नगर परिषद, शिर्डी पोलीस आणि राहाता पोलीस संयुक्तपणे आम्ही रेस्क्यूसाठी प्रयत्न करत होतो. आज दिनांक एकोणतीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास आम्हाला दोघं मयतांपैकी एक मयत प्रसाद पोपटराव विस्पुते, राहणार कोपरगाव, यांचा मृतदेह मिळून आला आहे. मृतदेह आता ग्रामीण रुग्णालय येथे पाठवलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत आणि दुसऱ्या मृतदेहाचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.